आजूबाजूला पण काही शेतकरी कांदा केलेला आहे, त्यांच्या प्लॉटमध्ये आपल्या कांद्यामध्ये काय फरक?
खूप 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 फरक आहे. खूप जण येऊन मला विचारतात आहे, त्यांना पण मी सांगतो हे वापरा करून.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण हा प्लॉट समोर बघताय आणि जेवढं वातावरण खराब तेवढं जबरदस्त रिझल्ट तुम्हाला दिसणारच आहे.
नमस्कार, मी सचिन वाळुजकर, Dhanwantari डिस्ट्रीब्युटर लोळ. आज आपण भुताष्टे येथे विशाल महादेव यादव यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर आपण Dhanwantari कंपनीचे काही प्रोडक्ट त्यांना कांदा या पिकासाठी वापरलेला दिले होते, तर त्याचा रिझल्ट आलेला आपण त्यांच्या स्वतःकडून ऐकूया. नमस्कार, आपली कंपनीला ओळख करून द्या.
नमस्कार, मी Vishal Mahadev Yadav, nine seven six eight seven three four eight seven zero.
mobile number सांगा आपला. Yes.
मी ह्याच्यात आर पी एसमध्ये बीज प्रक्रिया केलेली आणि डायरेक्ट पेरलेला.
बर बर.
त्यानंतर एक मोरिसचा स्प्रे घेतला होता आमोशासाठी, आणि त्यानंतर हा मायक्रोरेज करप्यासाठी वापरला होता.
आमोशासाठी. बर. करप्यासाठी. बर.
त्याच्यावरतीच अजून दुसरं काय फक्त आपण प्रॉमची एक बॅग हाफ वापरली होती आणि दुसरा फक्त बाहेरचा एक डोस म्हणून एक आपण बारा बत्तीस सोळा यूज म्हणून घेतला होता.
बर. बर.
की आपण प्रत्येक वेळेला आपण रासायनिक वापरतो म्हणून एक आपली समाधानी की बाबा वापरावे की ना वापरावे म्हणून एक अर्धी बॅग घेतली होती, पूर्ण पण नाही.
हम्म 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 बर.
त्याच्यावरती आता ही कंडिशन आहे.
हम्म
तर ह्यावरती मी इतका समाधानी आहे की अजून आता मी अजून भाज्याला प्रोम अजून टाकणार आहे.
हम्म हम्म बर. म्हणजे ह्या वर्षी पावसाचं प्रमाण एवढं जास्त असून सुद्धा आपला कांदा जसा पाहिजे तसा रिझल्ट आलेला आहे.
खूप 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 हो
आणि ही पेरलेला जसा काय लावलेला सारखा कांदा दिसतोय, पण पेरलेला आहे.
हो बरोबर. हो,
आणि मगाच तुमची आई म्हणली की बाबा ह्याच्यातून आपण कांदा विराळून काढून दुसरीकडे लावलेला आहे, बरोबर आहे का?
पिळून काढलेला आहे, दुसरीकडे लागवड दहा गुंठ्याची अजून केलेली.
म्हणजे एवढा सुंदर प्लॉट आलेला आहे. आणि ह्याचा खर्च म्हणाय गेलं तर तुम्हाला बाहेर जे काय केमिकलचं डोस घेता किंवा पूर्ण ट्रीटमेंट वापरता त्याच्या इतराच्या तुलनेत खर्च Dhanwantari प्रोडक्टाचा कमी आहे का जास्त आहे, हे शेतकऱ्यांना थोडं तुमच्या माध्यमातून कळावं.
हा नाही नाही कमीच आहे. ऍक्च्युली काय माहितीये का, आपण रासायनिक म्हणून बाहेरचं काहीच वापरलं नाही. जे कीटकनाशक बुरशीनाशक काय आहे ते काहीच वापरलेलं नाही. जे काय आहे ते आपल्या समोर धन्वंतरीचं प्रोडक्ट जे काय पूर्ण वापरलेलं आहे.
हम्म. म्हणजे वातावरणात एवढा बदल असून सुद्धा आपल्याला जसा पाहिजे तसा कांद्याचा प्लॉट आलेला आहे.
बरोबर. हो,
बघू शकता तुम्ही कांद्याची पात किती लसलशीत आहे आणि कलर वगैरे बघा तुम्ही, काळोखी बघा. आणि आता खाली गाण्यामध्ये पण मोठा झालेला कांदा,
महिने आठ दिवस झालेले.
दोन महिने आठ दिवस झालेला आहे.
हम्म.
आता आजूबाजूला पण काही शेतकरी कांदा केलेला आहे, त्यांच्या प्लॉटमध्ये आपल्या कांद्यामध्ये काय फरक?
खूप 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 फरक आहे. खूप जण येऊन मला विचारतात आहे, त्यांना पण मी सांगतो हे वापरा करून.
बरोबर आहे. म्हणजे स्वतः वापरल्याशिवाय आपण दुसऱ्याला सांगू शकत नाही आणि आपल्याला म्हणजे Dhanwantari प्रोडक्ट वापरून समाधान आहे.
हो, दुसऱ्याला सांगू शकत नाही. समाधानी.
पावसाने शेतकऱ्याचं बरेच नुकसान व्हायला लागले, पिकाची नासाडी व्हायला लागली, पण एवढा ह्या पावसात सुद्धा कांदा किती तग धरून उभा आहे, करप्या कुठेच दिसत नाही असा मायकोरीचा रिझल्ट आलेला आहे. पांढऱ्या मुळ्या पण भरपूर वाढलेल्या आहेत, पांढरी मुळी साईज झालेली आहे.
तरी आता ही तुटून निघलेत काय काय मुळ्या ह्याच्यातल्या. शकता एवढी मुळी वाढलेली आहे कांद्याची. कांदा सुपारीपेक्षा मोठा झालेला आहे. पातीची कडकनेस आहे, स्ट्रेट आहेत पाती, कुठे सुद्धा वाकड्या झालेल्या नाही. आणि एवढा पाऊस असून सुद्धा कांदा हा तग धरून आहे. तर यादव साहेब, धन्वंतरीची तुम्ही औषधं वापरून समाधानी आहे?
खूप खूप समाधान.
आज ज्यावेळेस आपले सचिन वाळुजकर डिस्ट्रीब्युटर तुमच्या शेतामध्ये आलते आणि तुम्हाला सांगितलं होतं की बाबा हे आमच्या कंपनीचे औषधं वापरा, तर तुमचं काय मत होतं त्यावेळेस?
थोडं असे खालीवरच होतं की हे नक्की चल बिचल झालेलं आहे.
चलबिचल झालते तुम्ही की बाबा धन्वंतरीची वापरावी की न वापरावी,
आणि माझं पहिलंच वर्ष आहे कांदा प्लॉटिंग करायचं.
आणि धन्वंतरीची पण पहिल्यांदाच वापरताय. Dhanwantari कंपनीवरती विश्वास ठेवून प्रोडक्ट वापरले, अतिशय जबरदस्त रिझल्ट आला. तर प्रत्येक शेतकऱ्याला तुमचा काय सल्ला असेल?
नाही, प्रत्येक शेतकऱ्याने वापरावं एवढं चाललंय. अजून मी आर पी एस शहात्तर मध्ये ब्रिज प्रक्रिया म्हणजे ला- रोप अं, बुडवून अं, पाण्यात अं, ते लागण केलेली मी अजून.
दुसऱ्या ठिकाणी. बर
दुसऱ्या ठिकाणी अजून दहा गुंठ माझा प्लॉट आहे, तिथे मी अजून लागण केलेली.
बर. बर.
त्याला अजून हे बाकीचे अजून हे प्रोडक्ट मी अजून वापरणार आहे.